उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या निधनाच्या धक्क्याने हादरलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसने पक्षाला सावरण्यासाठी स्वर्गीय Ajit Pawar यांच्या पत्नी व राज्यसभा सदस्य सुनेत्रा पवार यांच्याकडे उपमुख्यमंत्रीपद व पक्षाचे अध्यक्षपद सोपवण्याचा निर्णय घेतला असून शनिवारी विधिमंडळ पक्षाच्या बैठकीत यावर शिक्कामोर्तब होणार हे जवळपास निश्चित झाले आहे. त्यामुळे उद्याच सायंकाळी सुनेत्रा पवार यांचा उपमुख्यमंत्री म्हणून एका छोट्याखानी सोहळ्यात शपथविधी होण्याची शक्यता आहे. तसे झाल्यास त्या राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री ठरतील. अजितदादांना काल अखेरचा निरोप दिल्यानंतर राजकीय घडामोडीला वेग आला आहे. अजित पवारांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार झाल्यानंतर काल रात्री राष्ट्रवादीच्या नेत्यांची बैठक झाली. या बैठकीत ठरल्याप्रमाणे सर्वांनी आज त्यांनी मुंबईत मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची त्यांच्या वर्षा या शासकीय निवासस्थानी भेट घेतली. पाहत रहा ekmat digital.
Thanks for watching Ekmat Digital.